Aawaz Maharashtracha.
दिवाळीत वर्षप्रतिपदा म्हणून गोवर्धन पूजा केली जाते. याच दिवशी राजा विक्रम सिंहासनावर आरूढ झाला होता. त्याचवेळी श्रीकृष्णाने इंद्रदेवाच्या कोपाने झालेल्या अतिवृष्टीपासून गोकुळातल्या प्रजेचे संरक्षण करण्यासाठी गोवर्धन पर्वत उचलला होता. याच दिवसाची आठवण म्हणून दिवाळीच्या शुभ दिनाचे औचित्य साधून घणसोली गावकीच्या वतीने गवळीदेव डोंगरावर बुधवारी 22 ऑक्टोबर रोजी गोवर्धन पूजेचे आयोजन करण्यात आले होते. दुर्गराज संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय सुरेश म्हात्रे आणि आगरी साहित्यिक कवी भानुदास पाटील यांच्या संकल्पनेतून घणसोली येथील निसर्गरम्य अशा गवळीदेव डोंगरावर ही धार्मिक परंपरा सुरू केली. हीच परंपरा कायम ठेवण्याचा निर्णय घणसोली गावकीने घेतला आहे. त्यानुसार गवळीदेवाला श्रीफळ अर्पण करून मनोभावे पूजा करून आरती करण्यात आली. घणसोली गावकीचे खजिनदार रमाकांत पाटील दाम्पत्य यावर्षी पूजेचे मानकरी होते. श्री गवळीदेव डोंगराचे पावित्र्य टिकावे, जंगलांचे संवर्धन व्हावे, घाण केरकचरा होऊ नये, लोकांची वहिवाट असावी अशा विविध धार्मिक व सामाजिक हेतूने या पूजेची संकल्पना निर्माण झाली होती. जंगलांचे संवर्धन करण्यासाठी घणसोली ग्रामस्थ नेहमीच प्रयत्न करत असतात. याचाच एक भाग म्हणून गोवर्धन पूजा आयोजित केली जाते. घणसोली ग्रामस्थांच्या उपस्थितीत भजनीबुवा बाबूराव पाटील, सुरेखा पाटील, नामदेव मडवी, बाळू केवळेबुवा, नामदेव पाटील यांनी भजनाचा कार्यक्रम सादर केला. यावेळी प्रसिद्ध उद्योजक तथा दानशूर व्यक्तिमत्व असलेले श्यामशेठ पाटील यांनी घणसोली गावातील ज्येष्ठ नागरिक तसेच आबालवृद्धांना नेण्या आणण्यासाठी स्वतःची जिप्सी वाहनाची विनामूल्य सेवा उपलब्ध करून दिली. यावेळी घणसोली गावकीचे अध्यक्ष सीताराम मडवी, बाबुराव बुवा पाटील, परिवहन समितीचे माजी सभापती मोहन म्हात्रे, गावकीचे माजी अध्यक्ष शिवराज मडवी, नाना महादू पाटील, भरत वामन पाटील यांच्यासह गावकीचे आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते.
हे दिवाळीचं पर्व आहे. रमा एकादशी पासून द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी आणि अमावस्या आणि आज कार्तिकी प्रतिपदा गोवर्धन पूजा आणि गोवर्धनाची पूजा या घणसोली गावामध्ये हे अनेक वर्षापासून चालू आहे. परंतु याच्या संकल्पना ज्यांनी आणली ते स्वर्गवासी सुरेश म्हात्रे आणि त्यांचे सहकारी भानुदास सावलाराम पाटील यांच्या सहकार्याने केले. परंतु आज ज्या पद्धतीनं ही सेवा केली जाते, या गावकीचे अध्यक्ष सीताराम मढवी साहेब यांच्या इतक्या उत्कृष्टमय सेवेमध्ये ते सहभागी करतात. आणि ह्या गोवर्धन पूजा म्हणजे गावाची एक गावदेवी आणि जसं गावदेव तसं गवळीदेव, जसं गवळीदेवाची एक उत्कृष्ट झालेली ही जागा आहे. तिथे सेवा करणे म्हणजे एक पर्व वेगळं आहे, एक पुण्याचा पर्व आहे. आणि पुण्याच्या पर्वामध्ये सीताराम मढवी साहेबांच्या नेतृत्वाखाली हा संपूर्ण हा गाव इथे आलेला आहे आणि खरंच त्यांना धन्यवाद द्यावा इतका आपला आहे.
गवळी देवाची गोवर्धनाची पूजा ही परंपरा द्वापार युगापासून कृष्ण भगवंतांनी चालू केलेली आहे आणि ती परंपरा सगळीकडे होते, परंतु आपल्याकडे सुरेश म्हात्रे, दिगवंत सुरेश म्हात्रे आणि भानुदास पाटील यांनी काही वर्षापूर्वी चालू केली होती आणि पंचवटीमध्ये ते करायचे. त्याच्यानंतर मग त्यांचं निधन झाल्यामुळे सुरेश म्हात्रेंचं गावकीने ताब्यात घेतली आणि गावकी देवस्थान संस्था गावकी ही आता जवळजवळ 10 वर्षे करत आहे. आणि अशा तऱ्हेने आपण 5 वर्षापासून ते पहिला पंचवटीमध्ये करायचे, पण आता आपण 5 वर्ष झाले आपण वरती येतो देवस्थान, जिथे देवाचं स्थान आहे गवळी देवाचं, आणि नवसाला पावणारा, शेतकऱ्यांना मदत करणारा असा गवळी देवाचा. आणि वर्षातून एकदा पूजा झाली पाहिजे. गोवर्धन, गोवर्धन म्हणजे पर्वत, पर्वताची पूजा कृष्ण भगवंतांनी चालू केली, गोपालाची पूजा चालू केली आणि तीच आपली परंपरा. आणि कारण भगवंतांनी 7 दिवस 7 रात्री इंद्राने पाऊस पाडला होता, अखंड पाऊस पडत होता, पण गोवर्धन पर्वत करंगळीवर उचलून आणि ते सर्व गोपालांचे गायींचं रक्षण केलं, म्हणून त्या गोवर्धनाची पूजा आज गायचं द्वापारयुगापासून या कलियुगापर्यंत चालू आहे. आणि हीच परंपरा देवस्थान संस्था गावकीने आतापर्यंत चालू ठेवलेली आहे. आणि सर्व गावाची प्रतिष्ठित माणसं या ठिकाणी येतात, पूजा करतात, विधिवत पूजा होते आणि भजन आरती भजन कीर्तन भजन होतं आणि भजन करून सब स्नेहभोजन होऊन आणि सगळे देवाचे आशीर्वाद घेऊन आपापल्या घरी जातात. धन्यवाद.
गवळी देव आहे ना, हे पूर्वी 100-150 वर्षापूर्वी स्टोरी ऐकलेली आहे. तर आपले कोळी आगरी जेव्हा भात शेती लावायची तेव्हा गवळी देव आहे का आणि समुद्रामध्ये जाणारी लोक मड ते वसईपर्यंत घारापुरी म्हणतं हे लोक त्याला नारळ वगैरे ते पोरायचे आणि ते होडीमध्ये प्रगट व्हायचं, असं हे मला ऐकीव आहे.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, श्री गवळीदेव डोंगर, घणसोली, नवी मुंबई.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.